मी थांबल्यानंतर म्हणलं हा तर मुलगी होती यार एस डी वर, नंतर हा उतरला, म्हणलं मिशी गिशी आहे. <laughs> वा काय एक्झॉस्ट आहे, डायरेक्ट नंबर प्लेटच पडणार आहे. हा डायरेक्ट काढूनच घेतलेली, ठीक आहे. सो वेल तो मित्रांनो आत्ता आपला झाला इथून सगळं काही. आपण आलो होतो ॲक्च्युली अपोलो टायर्समध्ये. अपोलो टायर्सने काही दोन टायर लॉन्च केले आहे, एक बुलेटसाठी आणि एक एन्टॉर्कसाठी. सो आता इथून कमीत कमी आपल्या ग्रुपमध्ये आज पन्नास प्लस लोकं आहेत, ठीक आहे. सो झाला इथून सगळ्यांचा, तर आता इथून पटापट पटापट निघू. सो इथं टोटल काही असा लाईनअप आहे आपला आजचा. टोटल बाईक्स बघा, सगळ्या मोठ्या मोठ्या बाईक्स आल्या आहे आज. इथून एक नंबर लाईनअप लावलेला आहे आणि आमच्यामुळं कोणाला इथं त्रासही नाही होता ट्रॅफिकचा. आणि एक बहुतच तगडीवाली बाईक आली आहे इथं, होंडा. अच्छा होंडा विंग्स. सो चला पटापट पटापट निघू, सगळे लोक निघले आहे कारण मी मधातच गाडी लावून आलो इथं. <laughs> आणि ही आपली आजची काही हिमालयन दिसत आहे अशी. आप कहाँ से हो?
मैं वैसे हरियाणा से हूँ, यहाँ पे दो साल हो गए लगभग।
ओके, अच्छा अच्छा अच्छा. सो इथं काही मित्र लोकही भेटले आहे आपले. ॲक्च्युली हा जो दादा आपल्याला भेटला होता माळशेज घाटच्या राईडमध्ये, आणि एक अजून एक मित्र होता आकाश म्हणून, त्यानेच मला हा रिकमेंड केला होता ग्रुप की जॉईन कर म्हणून. जबरदस्त. आज दिवसभर तुम्हाला हेच सगळं पाहायला भेटणार आहे, चांगल्या चांगल्या गाड्या, नवीन नवीन एक्झॉस्ट. लाईफमध्ये फर्स्ट टाइम असं ग्रुपसोबत राईड करत आहोत आपण. आजपर्यंत जेवढ्या पण राईड्स केल्या आहे, छोट्या म्हणा मोठ्या म्हणा, सगळ्या सोलो सोलो राईड केल्या आहे. तर आज आपला फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स असणार आहे ग्रुपसोबतचा. मी थांबल्यानंतर म्हणलं हा तर मुलगी होती यार एस डी वर, नंतर हा उतरला, म्हणलं मिशी गिशी आहे. <laughs> तर आपल्या ग्रुपमध्ये काही चार ते पाच मुली राईड करून राहिल्या आहे, म्हणजे सोलो राईड. तर एक समोर ताई दिसत आहे जे बुलेटवर राईड करत आहे. मे बी मला वाटते सात ते आठ जण असतील जे ऑन the way आम्हाला जॉईन करतील. तर बहुत जबरदस्त वाला फील येणार आहे, बहुत जबरदस्त वाला मजा येणार आहे. आणि आपण आज जात कुठं आहो? आपण आज चाललो आहो gudhe pachgani म्हणून नावाची एक जागा आहे, त्या जागेवर आपण आज जात आहोत. ॲक्च्युली ती जी जागा आहे ते टोटली Unexplore आहे. त्या जागेवरचा यूट्यूबवर एकही सुद्धा आजपर्यंत व्हिडिओ सुद्धा नाही आहे.
तर त्यासाठी आपण ते जागा एक्सप्लोअर करण्यासाठी तिथं जात आहोत. त्या जागेवर खूप साऱ्या पवनचक्क्या आहे, अ, जिथं डोंगर आहे आणि त्या जागेला ॲक्च्युली जे pachgani आहे, pachgani in the sense Pachgani दोन तीन आहे, ठीक आहे. तर आपली, अ, आपण ज्या जागेवर चाललो त्याला म्हणतात gudhe pachgani, म्हणजे हे सांगली जिल्ह्यामध्ये येते कराडजवळ. सो फायनली मित्रांनो आपण पाचशे ते सहाशे करोड वर्षानंतर निघलो आहोत, हायवेला लागलो आहोत. इथून आता बहुत जबरदस्त वाला रोड राहील टिल the साताऱ्यापर्यंत आणि साताऱ्याच्या समोरही तर जबरदस्त वाला मजा येणार आहे. सो बनून राहा राईडमध्ये. अख्ख्या रोडवर आपलेच रायडर लोक आहे, जिकडे तिकडे पाहत आहे, <laughs> मागेही समोरही सगळीकडे आपलेच आपले रायडर्स लोक आहे. बहुत जबरदस्त आहे. आणि यार खूप इच्छा होती माझी काय यार ग्रुप सोबत राईड करावा. सो आज माझी इच्छा बहुत दिवसानंतर पूर्ण होत आहे, बहुत जबरदस्त. आपण अरुणाचलची एक राईड, एक नाही ॲक्च्युली तीनदा आपण अरुणाचलची राईड केलेली आहे. एकदा पॅशन प्रोनी, एकदा त्यानंतर, अ, हिमालयननी सेकंड टाइम, थर्ड टाइम पण हिमालयननीच केली. मे बी प्लॅन करता पुढच्या वर्षी पण आपण एकदा राईड करू नॉर्थ ईस्टची, कारण की नॉर्थ ईस्ट एवढी खतरनाक वाली जागा आहे, म्हणजे नॉर्थ ईस्ट इंडिया का तिथं दोन तीन महिने राहून तरी आपण ते प्रॉपरली एक्सप्लोर नाही करू शकणार. सो इथं या जागेवर थांबलो आपण. कशासाठी थांबलो दादा आपण इथं आता?
रिग्रुपिंगसाठी थांबलोय.
ओके, हां
इथून पुढं काय ट्रॅफिक नाही राहणार आणि सिग्नल्स वगैरे काय नाही, म्हणून रिग्रुप करायचं, मग सगळे बरोबर जाते.
बरोबर, ओके चालेल. तर ठीक आहे, जे काही रायडर लोक आता इथं मागे राहिले होते सगळे लोक आता या जागेवर थांबतील आणि त्यानंतर मग आपण इथून एका वेळेस समोर जाऊ शकतो. सो असा असा काही आपला ग्रुप आहे आजचा. आतापर्यंत होती सकाळपासून ऊन, आता थोडंसं ढगाढगा म्हणजे थोडंसं बादल बादल आले आहे रोडवर. आणि राईट साईडचा व्ह्यू चेक करा का जबरदस्त फॉग फॉग होऊन आहे, म्हणजे जे जितके काही डोंगर आहे त्या डोंगरा एवढा मस्त वाला धुकं येऊन आहे, बहुत जबरदस्त दिसत आहे. तगडावाला पाऊस होणार आहे, आपण त्याच्यासाठी आज प्रिपेअर आहोत एकदम, काही टेन्शन नाही. रेन लायनर सगळे रायडर लोक घेऊन आले आहे. जरी पाऊस आला तरी आपली राईड थांबली नाही पाहिजे, हे चुकीची गोष्ट आहे. रायडिंग गिअर्स पूर्ण पाहिजे होते. फक्त एक सिंगल टी शर्टवर बसला आहे मागचा पोरगा. कायला असं करते का? तेरी चाहत में मैं दुनिया भुला दूंगा, तेरी चाहत में.
समोर आहे newly launch Himalayan four fifty. Actually जेव्हा ही गाडी लॉन्च झाली तेव्हा माझा असा डोकं फिरलं होतं, म्हणलं यार हिमालयनने हे काच बनवलं खतरनाक. चारशे पन्नास सी सीची अशी मशीन बनवली आहे, एवढा खतरो सस्पेन्शन आहे, बहुतच जबरदस्त. पॉवरही तगडा दिला याच्यामध्ये आणि चालताना तर काच दिसत आहे. मित्रांनो, राजधानी साताऱ्यामध्ये इथं साईबाबाची एक खूप जबरदस्तवाली मूर्ती आहे. साताऱ्याबद्दल जर सांगायचं झालं तर सातारा म्हटलं तर मराठ्यांची राजधानी आहे. जेव्हा छत्रपती शाहू महाराजांचा राज्याभिषेक करण्यात आला तेव्हापासून ही जागा म्हणजे सातारा ही मराठ्यांची राजधानी बनली. साताऱ्यात तसं खूप काही पाहण्यासारखं आहे. ही जी आपल्या समोर चालली आहे ही एक फिमेल रायडर आहे. आता जो आपला नेक्स्ट वाला स्टॉप राहील मे बी तो ब्रेकफास्टसाठी राहणार आहे. सो या जागेवर मित्रांनो आपण घेतलाय पहिला स्टॉप ब्रेकफास्टसाठी आणि इथं आपले सगळे रायडर्स लोक जे आहेत ते ब्रेकफास्टसाठी थांबलेले आहेत. ऑलमोस्ट आपले सगळे टेबल्स बुक झाले आहे. आणि इथे एक मजेदारशी गोष्ट चालू आहे, इथं नाश्त्यासाठी एक नंबर सगळ्यांनी लाईन लावली आहे. तर आपण पण आता लाईनमध्ये लागू आणि नाश्ता करू फटाफट. आकाश दादाबद्दल सांगत होतो, तो हा आहे ज्याने मला हा ग्रुप रिकमेंड केला होता. सो जो लास्टवाला जे मी मार्चची राईड केली होती त्या घाटामध्ये मला हा दादा भेटला होता आणि आपण करत होतो नेमकं सोलो राईड. तर आकाश दादाने म्हटलं की आमचा एक ग्रुप आहे radon riders म्हणून, त्या ग्रुपला जॉईन कर. सो आपण आजही राईड करत आहोत. नरेश दादा, आज मेनूमध्ये काय काय?
इडली वडा सांबर, मेदू वडा सांबर, वडापाव, वडा सांबर, मिसळ पाव, चहा, कॉफी, पाणी, उपमा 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 पण आहे.
बढिया बढिया. ओके, सो आजच्या ब्रेकफास्टमध्ये एवढं सगळं काही आपल्याकडे मेनूमध्ये ऑप्शन्स आहेत. सो आपण आता लाईनमध्ये उभे आहोत, आपल्या मागं पण लाईन आहे, समोर पण लाईन आहे. सो पटापट पटापट आपण घेऊ. सो इथल्या मेनूमध्ये खूप सारं काही होतं खाण्यासाठी. एक घेतला आपण मेदूवडा, बटाटा वडा, उपमा आणि पोहा. सो हे पटापट संपवू आणि मग आपल्या नेक्स्टवाल्या राईडसाठी रेडी होऊ.
आपला नाश्ता वगैरे करून झाला आहे. सो आता आपण बाईक राईड तर करतच आहोत. सो आपण आता करू टायर राईड. म्हणजे ह्या टायराचा एक झुला बनवला आहे मस्त, इथं मस्त आपण एक राईडही करू शकतो. टाइमपाससाठी मस्त आहे जागा. आणि इथे सगळ्यांनी हेल्मेट्स काही मस्तपैकी सजवून ठेवले आहे, जॅकेट्स आणि हेल्मेट. महाकसम जर याच्यातले आपण दहा हेल्मेट जरी विकले ना तर आपण एक चांगलावाला रायडिंग जॅकेट आणि रायडिंग पॅन्ट घेऊ शकतो. सो ठीक आहे, आपल्या इथला नाश्ता वास्ता झाला आहे. आता मस्तपैकी आपण गेअर अप होऊ आणि निघू आपल्या समोरच्या डेस्टिनेशनकडे.
दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
सो इथं आता जस्ट आम्ही जाण्यासाठी निघालोच होतो की दादानं एक आपल्या पेटीतून काढला आहे एक केक. सो केक कशासाठी आहे दादा?
केक एक बड्डे आहे, पण थोडासा लांबून आणला, त्याच्यामुळे थोडासा वेळ गेला, नाहीतर आपण
Okay,
स्पीड ब्रेकर पण होते ना त्याच्यामध्ये.
टेबलवर. हा
राहू दे, राहू दे, तसंच राहू दे. तसंच कर. हा.
अनिकेत, पलीकडनं जरा या, राजे या.
<laughs>
भाई का बर्थडे है, सेलिब्रेट करेंगे.
Happy birthday to you. लेकिन किसका है?
happy birthday to you, happy birthday dear Aniket, happy birthday to you.
Sponsor आहेत.
<laughs>
आपण येताना एखादा रिसॉर्ट बघू, आपण जेवायला जाऊया.
सगळे लोक आमच्याचकडे पाहत आहे, येणारे जाणारे कारवाले. आणि स्पेशली मी जो आहो तो थोडासा अट्रॅक्शनचा कारण आहो. <laughs> कारण जो माझा रायडिंग जॅकेट आहे, म्हणजे जो आपण बॅटमॅन बनून आहो, <laughs> तो मी पूर्णचा पूर्ण बॅटमॅनच दिसतो हा जॅकेट लावल्यानंतर. हा ॲक्च्युली जॅकेट ना, हा नेट कनेक्टेडवाला आर्मर आहे, ठीक आहे. नॉर्मल जो रायडिंग जॅकेटमध्ये एल म्हणजे इथं खांद्यावर झाला, इथं एल्बोवर वगैरे आणि थोडासा चेस्टवर आणि बॅक साईडमध्ये थोडाफार हे लागलेला असतो आर्मर्स. पण हा जो जॅकेट आहे याच्यात पूर्ण टोटली आर्मर सर आर्मर लागलेले आहेत, एकदम कट टू कट दिलेला आहे त्या लोकांनी. डायरेक्ट नंबर प्लेटच पडणार आहे. हा डायरेक्ट काढूनच घेतलेली, ठीक आहे.
समोर लावून घेता येईल कुठे, आगे लगा लेंगे बोला.
हाँ हाँ, लगा लेंगे वो तो.
आपला तर विषयच नाही, आपलं सब टाईट टूट करून आहे. <laughs> त्या दिवशी सर्व्हिसिंग दिली आपण. चलो चलो चलो. अरे एक थांबला तर सगळेच थांबले. ग्रुपमध्ये राईड करण्याचा हा एक प्रॉफिट आहे. काही झालं तर हेल्प करण्यासाठी सगळेच लोक राहतात, एक थांबला तर सगळेच थांबतात. यार हा मागांपासून जाऊ देत नाही. अरे हे दूध डेअरी जाऊ तरी दे. फाटाक्या इकडून तिकडं तिकडून इकडं करत आहे मागांपासून. कोणत्या गावात आलो माहित नाही, एवढी बेकार ट्रॅफिक आहे. पाऊस लागला होता त्याच्यामुळे सगळा ग्रुप थांबला तिथं. <laughs> थांबल्या थांबल्या सगळ्यांनी रेनकोट बिनकोट लावले आणि रेनकोट लावला लावल्याच पाऊस गेला. आजच्या गावात. आत्ता आपण पोहोचलो मित्रांनो कराडमध्ये. कराडमधून आपल्याला एक राईट टर्न घ्यायचा आहे, मग तिथून एकदम असा प्रॉपर सिनेरीवाला चालू होईल. बाय बाय बेटा, बाय बाय. <laughs> कारच्या ह्याच्यात मग केवढूसा टिल्लू आहे. टाइम होईल भरपूर, सात तरी वाजतील पुणे पोहोचतपर्यंत.
है ना? आपण जर लवकर पलटी मारली.
लवकर म्हणजे काय, जाऊन येणं होईल फक्त, तिथं काय एक्सप्लोरच करायला नाही भेटेल मग. सो तर मित्रांनो, मी ज्या ताईची गोष्ट सांगत होतो ते ताई हे नव्हती, <laughs> हा दादा आहे. <laughs> मागे याचे केस बघत होतो, <laughs> याच्यामुळे थोडं कन्फ्युजन झालं यार. मी थांबल्यानंतर म्हणलं अरे हा तर मुलगी होती यार एस डी वर, नंतर हा उतरला, म्हणलं मिशी गिशी आहे. <laughs> जबरदस्त. हा माग आहेत अजून. फायनली मित्रांनो आपण आता हायवे सोडला आहे आणि आपण आता या छोट्यावाल्या रोडवर लागलो आहोत. म्हणजेच आता आपण चाललो पवनचक्कीकडे. आपला तो यार मी पॅन्ट काढत बसलो तर मी मागच राहिलो, <laughs> ग्रुप गेला पूर्ण समोर. तर नरेश दादाचा कॉल आला होता, म्हणे कुठं आहे, मी आलोच म्हटलं थांबा दोनच मिनटं फक्त. तर समोर दोन तीन किलोमीटर पुढंच थांबले. मावशी पा कसा कसा रोड आहे आणि इथून का सॉलिड वाला व्ह्यू दिसत आहे जबरदस्त. मा कसम पूर्ण ढगा ढगा आल्या इथं. काय जागेवर ऊन पडली आहे, काय जागेवर सावली आहे, तर ते पाहतानाच असं मजा येऊन राहिली आहे. सही आहे ना. रोडच्या आजूबाजूला मस्त पिवळे पिवळ्या कलरचे फुलं लागले आहेत छोटे छोटे. असं वाटत नाही का ते केरलामध्ये आलो आपण.
त्याचे चायची शेती केल्या जाते बघा, अशाच जागेवर होते चायची शेती. <laughs> मी सगळ्यात लेट आलो. वा का मस्त वाल्या जागेवर आपण आता गाडी लावू. हा है ना, एकदम सॉलिड वाला व्ह्यू आहे ना. हा रोड बघा कसा कसा आहे इथून, एक नंबर. आणि अजून थोडासा वर जाऊ आपण तर तिथून प्रॉपर घाटाघोटाचा जो रोड आहे तो दिसून येईल. मे बी पाऊस होऊन गेला आहे तर थोडं थंड थंड वाटत आहे, पण या उन्हामुळे थोडंसं गरम गरमही होत आहे. सो मजा येत आहे आता इथं. आता आपल्याला अजून समोर जायचं आहे इथून. इथं काही लोक जस्ट फोटो घेण्यासाठी थांबले होते, फोटो आणि रील्स बनवणं चालू आहे या लोकांचा. सो आपण आता इथून निघू समोर आणि जाऊ डायरेक्ट pachganiला. इथून पहा आता हा प्लेस कसा दिसतोय, एकदमच खतरनाक. समोरच्या पवनचक्क्या पहा, एवढ्या मोठ्या मोठ्या आहे, बापरे. एवढ्या जवळून मी फर्स्ट टाइम पाहत आहो, तरी अजून दूर आहे. मला वाटतं एक किलोमीटर असेल, कारण त्या डोंगराच्या त्या साईडला आहे, तरी एवढा मोठा दिसतंय. तर जवळून तर का सॉलिडच दिसेन एकदम. आणि त्या याच्यावर का लिहिलं आहे माहिती आहे का, त्या पिल्लरवर सविता. <laughs> सविता ओ my darling. <laughs> गाडी स्लिप. पण आता आलो मित्रांनो आपल्या डेस्टिनेशनवर, आणि इथं या लोकांनी कार्यक्रम संपवून ठेवलेला आहे. <laughs> म्हणजे सगळ्यांचा फोटो गिटो व्हिडिओ व्हिडिओ काढून झाला आहे. आपणच लेट लतीफ सारखे शेवट आलो आहोत तिघं चौघ जण. सो सगळे लोक इथं फोटो वोटो काढत आहे एक नंबर. इथं सगळ्या लोकांची धांदरून आहे का हा पवनचक्की पडणार आहे म्हणून.
हम ज़्यादा लॉन्ग राइड करते नहीं, मतलब हंड्रेड वन फिफ्टी तक ही करते हैं, टू हंड्रेड प्लस इसलिए किया क्योंकि अभी दो महीने के बाद हमें इसी रूट से आई बी डब्ल्यू जाना है, तो हाँ ये रूट पकड़ना है, ये रूट भी पता चलेगा. और नेक्स्ट संडे आई बी डब्ल्यू की राइड है, चाय पकौड़ा. तो ये अभी आई बी डब्ल्यू के लिए प्रिपरेशन चालू है, क्योंकि दो सौ आई बी डब्ल्यू ये मतलब गोवा यहाँ से साढ़े चार सौ किलोमीटर है, लोग थक जाते हैं. तो इतना ही है, अभी गोवा यहाँ से खाली दो घंटे का या चार घंटे का रास्ता ही है.
वहाँ पे जाने की जगह गोवा ही चलते हैं.
हाँ तो चाय पी के आते, ये बोल रहा है गोवा जाके चाय पी के आते.
गोवा में चाय चाय की बात कर रहा है, गोवा जाके चाय कौन पीता है?
ये वैभव, तो ये एक था. और ये लोकेशन है ना, अभी अनटच ब्यूटी है, ज़्यादा लोग यहाँ पे आते नहीं है, राइडर्स कोई आया नहीं शायद ज़्यादा लोग, लोकल ही जो मतलब कोल्हापुर या कराड ये यही लोग आते हैं. पुणे का तो मुझे मालूम नहीं कि कोई आया है, किसी ने कहीं पर फोटो भी नहीं डाला है अभी तक.
Hi guys, my name is Neha and I'm a pillion rider. I have been referred by Varun, not referred by bought by Varun and Manav.
तो मेरा नाम प्रतीक है. अ, मैं बेसिकली विदर्भ से हूँ, चंद्रपुर से. अभी तीन साल से पुणे में रह रहा हूँ. तो यहाँ पे अभी सोलो राइड्स वगैरह कर रहा हूँ. अभी मेरा लॉन्गेस्ट राइड्स आज तक का अरुणाचल का हुआ है. फर्स्ट टाइम जो हुआ था वो मैंने पैशन प्रो पे किया था. सत्ताईस सौ किलोमीटर सेवेंटी फोर आवर्स में नॉन स्टॉप राइड किया था मैंने. फिर सेकंड टाइम हिमालयन पे फिफ्टी फाइव आवर्स में किया. नाही लागत, नाही लागत. अरे welcome to R R. धन्यवाद. तिथून आता सगळेजण पॅक होऊन सगळेजण रिटर्न चालले आहे पुणेला. सगळेजण म्हणजे मी पण चाललो त्यांच्यासोबत. तर आता कराडपर्यंत रिटर्न जायचं आहे, कराडमध्ये जाऊन जेवण करायचं आहे. आणि आता रिटर्नची जर्नी कशी होणार तुम्ही आपला फ्रंटवाला अँगलमध्ये बघा आता.
सो वेल मित्रांनो, तो आपण आता कराडमध्ये थांबलो आहोत जेवण करण्यासाठी. म्हणजे आता आपण pachganiवरून आता पुणेला रिटर्न चाललो. तर सगळ्यांना आता तोडवाली एकदम भूक लागली आहे, तर सगळेजण म्हटले की जेवण करू. तर इथं बघा सगळी पलटण बसली आहे जेवण करायसाठी. इथे एक नंबर. हे कशाची भाजी आहे?
ही अख्खा मसूर.
अख्खा मसूर.
हा, मसुरा म्हणतात त्याला इथे.
ओके
आणि ह्या ढाब्याची सगळ्यात फेमस भाजी आहे.
ओके ठीक आहे. सो चला मग आता हे पटापट फिनिश करायचं आहे ना, इथून आपल्याला पुणेला रिटर्न पण जायचं आहे. इथून ऑलमोस्ट दीडशे किलोमीटर वगैरे असेल. सो मग पटापट खाऊ आणि तुम्हाला भेटतो खाल्ल्यानंतर. वेल मित्रांनो, आपल्या इथलं आता जेवण वगैरे करून झालं आहे. सो आता सगळे रायडर्स लोक गेअरअप होतील आणि आता इथून आपण डायरेक्ट आपल्या आपल्या डेस्टिनेशनवर म्हणजे आपल्या आपल्या घरी जाऊ. कोणी पुणे म्हणजे सगळे पुणेला, आता कोणी आळंदीला चालले, कोणी देहू रोडचे आहे, वाकड, बावधान, सगळे वेगळ्या वेगळ्या जागेवरचे आहे. सो आता असा टाईम लागणार आहे माहीत नाही. तर आता सगळे पाच पाच दहा दहा जणांचा ग्रुप ग्रुप घेऊन चालले ज्या ज्या एरियामध्ये ज्याला ज्याला जायचं आहे तिथं. तर सो आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? Unexplore जागा होती gudhe pachgani. सो तुम्हाला ती जागा कशी वाटली ते तुम्ही कमेंट करून सांगा. सो मित्रांनो, या जागेवर चेक करा का खतरनाक वाला एक इंद्रधनुष्य आला. बहुतच मोठा आहे, बहुत जबरदस्त.